जय महाराष्ट्र मी मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन विकास समितीचा अध्यक्ष आणि महाराष्ट्र कामगार सेनेचा प्रदेश अध्यक्ष बोलतो आज सत्तरपूर रोडवरील अनाधिकृत बेकायदेशीर बाजी विक्रेत्यांच्या बाबतीमध्ये माझे आमदार कॉम्रेड मास्तरांनी उपमुख्यमंत्री मान्य नामदार श्री एकनाथ शिंदे साहेबांनी सत्तरपूड रोडवर सत्तरपूड रोडवर जैसे ते बसण्याचा आदेश दिला किंवा मान्यता दिली अशा प्रकारचं चुकीच्या बातमी देऊन आडम मास्तर हे भाजी विक्रेत्यांचे आणि त्याचबरोबर लोकांची दिशाभूल करत आहेत असा मी स्पष्ट आरोप करतो कारण सत्तरपूर रोवरची भाजी भाजी विक्री गेल्या तीस ते चाळीस वर्षापासून त्या ठिकाणी आहे या तीस चाळीस वर्षामध्ये अनेक निष्पाप लोकांचे जीव गेले मुलींचे जीव गमावं लागलं महिलांचाही जीव गमावं लागलं कारण या बाजूबाजूला सर्व बीडी कारखाने यंत्रमाग कारखाने दुकानदार कॉलेज शाळा अनेक प्रकारचे या ठिकाणी वर्दळ असते अशात त्यांना कामावर यावा जावा लागतो त्यांना बिडी माप द्यायला यावं लागतो यंत्रमा कामगार घरी आपल्या घरी दुपारी जेवण करायला जातात अशा गर्दीमध्ये वाहनधारक वाहन चालवणं म्हणजे तारेवरची कसरत आहे या बाबतीत अनेक वेळा गेल्या पंधरा दिवसापूर्वी बोदूलच्या एक लहान चिमुकली वारली ॲक्सिडेंटच्या माध्यमातून पण तेव्हा प्रशासनाला जाग येऊन की पूर्णपणे अतिक्रमण बसणाऱ्यावर कारवाई सुरू केलेली आहे पण मला कळत नाही मास्तरांचा एवढा अट्टास का सत्तर फूट रोडवरच भाजी विक्रेत्यांचा सपोर्ट करा अट्टास का तुम्ही चिप्पा मार्केटमध्ये जा किंवा तिथं जवळच पाहिजे तर दुसरा एक जागा त्या ठिकाणी बघा ओपन असलेलं एम एमआर डी सीच्या भागामध्ये इकडं कामगारांच्या वस्तीमध्ये तिथं बाजी मांडई करा प्रशासनात भाग पाडा पण सत्तर फूट रोडवर बसतो हे अत्यंत केविलवाडा प्रयत्न आहे आणि आप आपल्याला या भाजी मंडेवांच्या बाबतीमध्ये अनेक तक्रारी आणि ते म्हणतात आता आडममास्तर साहेब की या ठिकाणी कट्ट्यावर बसून विकतात कधी असं झालं आहे का मी त्याच भागात राहतो सतरपूर रोडच्या लगतच राहतो अनेक वेळा तक्रारी झालेल्या आहेत अनेक वेळा तक्रारी झाल्यात दुचाकी वाहनांचे अपघात झाले आहेत आणि या अपघातामध्ये अनेक लोकांचा मृत्यू झालेला आहे तुम्ही पहा रस्त्याच्या दोन्ही कडे दोन्ही बाजूला ग्राहक त्याप्रमाणे विक्रेता कट्ट्यावर बसेल कुठं कट्टा तिथं नाही आहे फुटपाथच नाही आहे पण ते, ते बिक्री म्हणजे भाजी घेणारं कुठं घ्यावं त्यांचं तर गर्दी तिथं होणारच आहे अशा प्रकारसुद्धा विचार आडंमास्तरांनी केलं पाहिजे केवळ मुठभर लोकांसाठी किंवा भाजी विक्रेत्यांना आपण काय तर न्याय द्यायला लागलो अशा प्रकारचं परिस्थिती निर्माण करून परत त्या ठिकाणी भाजी मंडई निर्माण करणं म्हणजे गरिबांचं आणि मुलांचं कामगारांचं आणि पदचाऱ्यांचं मृत्यू कारणीभूत आडंबास्तर राहणार आहे प्रशासन अनेक दिवसापासून यापूर्वी केंगणारकर साहेबांनी भीमाशंकर केंगणा साहेबांनी हे सुद्धा ते बंद पाडलं होतं त्यावेळी देखील असं झालं त्यानंतर मधी एकदा अशाच प्रकारचा अतिक्रमणविरोध मोर्चा काढला माजी नगरसेविका आडममास्तराच्या धर्मपत्नी कामिनी आडम मॅडमनी त्यांचा मोर्चात सहभाग घेतला त्यांचा पुढाकार केला म्हणून त्याला मी कामिनी आडम मॅडमचं नगरसेवक पद रद्द करा अतिक्रमण प्रोत्साहन करता अशा प्रकारची मागणी केली तेव्हा अडामासराच्या पत्नी त्यामुळे सहभाग सोडून दिला असं किती दिवस आपण करणार आहात आपण भाजी मंडईसाठी जागा उडका किंवा भाजी मांडाईसाठी वेगळे प्रकारचे त्या ठिकाणी जागा बघा असं जा न करता केवळ प्रशासनाला दबाव आणण्यासाठी मी मुख्यमंत्र्यांना गेरवाटाक घालतो दिशाभूल करण्याच्या निवेदन देणं आणि परत त्या ठिकाणी भाजी मंडई करणं हे मास्तर साहेबांना शोभणार नाही जे आजूबाजूला जे आहेत जे राहणाऱ्या विभागात आहेत जे भाजी घेतात मा म कामगार वर्ग हो त्याचप्रमाणे भाजी घेणाऱ्याबरोबर त्या रस्त्यावर चालणाऱ्या येणाऱ्या विडी कामगार यंत्रमाग कामगार याचाही तुम्ही विचार केला पाहिजे असं न करता आडामास्तरांनी आज एकनाथ साहेबांना मी आम्ही भेटलो त्याने आम्हाला परवानगी दिली अशा प्रकारचे निवेदन केलेलं आहे अजिबात एकनाथ शिंदेने परवानगी दिल्या की नाही आम्हाला माहीत नाही पण महानगरपालिका आयुक्तांना फोन केला अशा प्रकारचा आमचा कुठलाही आम्हाला आदेश ना आलेला नाही आहे अतिक्रमण विभागाचे प्रमुख उपायुक्त श्री श्री साहेब यांनी देखील यांना फोन केला त्यांनी देखील म्हणलं आम्ही कुठलाही आमचा आदेश ना आलेला नाही माझं नेहमीप्रमाणे त्या ठिकाणी उद्या कारवाई होईल जो कोणी बसेल त्यांच्यावर कारवाई करणार अशा प्रकारे स्पष्टपणे बोललेलं आहे असे असताना आपल्या भागातील लोकांना व्यतीत धरण्यासाठी जो प्रयत्न चाललेला आहे कम्युनिस्ट पक्षाचा किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांचा भाजीवाल्यांना सोबत घेऊन ते आज प्रयत्न आम्ही चालू देणार नाही आणि जर उद्या त्या ठिकाणी ज्या ज्या वेळेला भाजी विक्रेते बसतील त्या दुसऱ्या दिवशी सत्तरपूर रोडवर रस्ता रोको आंदोलन करण्याचा निर्णय आम्ही मी सोलापूर माझे सोलापूर समितीच्या वतीने आणि महाराष्ट्र कामगार वतीने जाहीर करतो जय हिंद जय महाराष्ट्र